साहेब, शांतिगिरी महाराजांनी शिवसेनेकडून फॉर्म भरला, तेवढंच पाहिजे होतं. शांतिगिरी महाराजांनी शिवसेनेकडून फॉर्म भरलेला आहे.
शिवसेनेकडून मला काय माहिती नाही.
साहेब, परंतु त्यांच्या शिष्टमंडळाने आपली भेट घेतली होती.
हा? हा?
त्यांच्या शिष्टमंडळाने आपली भेट घेतली होती काल.
हा, ते असं आहे ना की आता ज्यांना उभं राहायचं आहे ते सगळ्यांची भेट घेणारच.
साहेब, मात्र
साहेब, एकीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत, अजूनही आपला तिढा हा कायम आहे, कधी होईल, काय काय अंदाज?
मला काही मला काही माहिती नाही आहे. हा प्रश्न जे आहे तिथे शिंदे, फडणवीस आणि अजित पवार ते बसून सोडवतील, ते नाव जाहीर करतील, त्यावेळेला बघू. ते ज्यांचं नाव जाहीर करतील त्यांचं काम आम्हाला सगळ्यांना करायचं आहे. बाकी तोपर्यंत जे आहे सगळे लोक येणारच, विरोधी पक्षाचे येणार, ज्यांना वाटतं की शिवसेनेचं तिकीट मला मिळणार ते मिळणार. आता कोणी किती आपला विरोधक असला किंवा आपला पाठण, निवडणुकीमध्ये तर प्रत्येकजण प्रत्येकाला भेटणार आणि आपण प्रत्येकाचा आदर ही आपली संस्कृतीच आहे.